नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक वाटी besan पिठापासून स्वादिष्ट आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. मुलांच्या टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. बघा किती सॉफ्ट मस्त झालेला आहे. चला तर पटकन recipeला सुरुवात करूया. हे बघा, इथं एक वाटी besan पीठ घेतलेलं आहे मी. 2 चमचा तांदळाचं पीठ टाकत आहे. थोडी हळद टाकून घ्यायची. हे बघा, इथं एक चटणी तयार करून घेतलेली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेसून घेतलेल्या आहे. अशी चटणी टाकायची त्याच्यात. एक टमाटर चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे बारीक. 2 छोटेले कांदे चॉप करून घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा ओवा आहे ना क्रश करून टाकायचा आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे, चवीनुसार मीठ. आता आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी टाकून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. याला आहे ना थोडं थोडं पाणी टाकून चांगलं घोटून घ्यायचं. असं व्यवस्थित पीठ मिक्स झालं पाहिजे, गोळे नाही राहिले पाहिजे पिठामध्ये. हे बघा, आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. हे बघा, याची थिकनेस तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीचं बॅटर हवं आपल्याला, जास्त पतलं पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ह्याच पद्धतीचं बनवून घ्यायचं. हे बघा, इथं एक पॅन तापायला ठेवलेला आहे मी. आणि आता आहे ना आपल्याला या पॅनला आहे ना असं तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं चौकून. आता आपल्याला बॅटर त्यावर टाकून घ्यायचं, असं पांगून घ्यायचं. हे बघा, असं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही लहान साईजचा किंवा मोठ्या साईजचा तुमच्या मर्जीनुसार बनवू शकता. आणि गॅसची फ्लेम आहे ना कधीच्याला पण लोच ठेवायची. बघा, आपलं dhirde वरून पूर्ण सुकलेलं आहे. आता वरून असं तेल टाकून घ्यायचं, साईडला पण थोडं थोडं टाकायचं. आता आपण पलटी करून घेऊया. बघा, छान पलटी झालंय. इथं 2-3 मिनटं लागलेले आहे मला जवळपास. असं कमी गॅसवरच होऊन द्यायचं, म्हणजे मस्त होतं. बघूया आपण चेक करून. बघा, खालच्या साईडनं पण झालेलं आहे आपल्याला. आता इकडं आणखीन 2-3 सेकंद होऊन देऊ आपण. आपलं dhirde तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. असेच आता आपण बाकी सगळे राहिलेले बनवून घेऊया.
बघा, आपले सगळे dhirde इथं तयार झालेले आहे बनवून. असे झटपट dhirde तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच स्वादिष्ट आणि हेल्दी आहे. आजची recipe जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच मला सांगा आजची recipe तुम्हाला कशी वाटली. शेअर पण करा.